ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ट्रकच्या धडकेत तिघे गंभीर जखमी, चिकोडीच्या चौसन घाटात अपघात. निपाणीकडून चिकोडीकडे येत असलेल्या अवघड वळणावर ट्रकच्या धडकेत दोन दुचाकीसह एका कारचे मोठे नुकसान झाले. या अपघातात दुचाकीवरील तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सकाळी निपाणी मुधोळ राज्य महामार्गावर चिकोडी येथील चौसन कॉलेज नजीक घाटात सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली. रजनीकांत आनंद निंबाळकर राहणार राजीवनगर चिकोडी, मंजू सिद्धाप्पा बन्ने वय वर्ष अठ्ठावीस राहणार चन्नन दट्टी करौशी, विठ्ठल निंगाप्पा डंगेर वय वर्ष पस्तीस राहणार सोलापूर तालुका हुक्केरी अशी जखमींची नावे आहे.
निपाणीकडून मालवाहू अवजड ट्रक क्रमांक एम एच चौदा जे एल चोवीस त्र्याहत्तर भरधाव वेगाने चिकोडीकडे येत होता. चिकोडी चौसन घाटात चालकाने वाहनाला वळवताना सकाळी झालेल्या पावसामुळे ट्रकचा मागील ट्रेलर राज्य महामार्गावर आडवा झाल्याने चिकोडीकडून निपाणीकडे जाणाऱ्या दोन दुचाकी व एका कारला त्याची धडक बसली. एका दुचाकीवर क्रमांक एम एच शून्य नऊ बी टी पासष्ट चोपन्न चिकोडी येथील राजीवनगरचे रहिवासी रजनीकांत आनंद निंबाळकर, तर त्याच्या पुढे असलेल्या दुचाकी क्रमांक के ए तेवीस ई ई अठ्ठावन्न शून्य आठ वरील चेन्नन दड्डी करोशी येथील रहिवासी मंजू सिद्धाप्पा बन्ने व मागे बसलेले सोलापूर तालुका हुक्केरी येथील विठ्ठल निंगाप्पा डंगेर हे जखमी झाले आहेत. रजनीकांत यांच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. मंजू सिद्धाप्पा बन्ने व विठ्ठल निंगाप्पा डंगेर यांच्या डोक्याला, छातीला व पायांना गंभीर दुखापत झाली आहे. तसेच फिर्यादीच्या मागून येत असलेल्या कार क्रमांक के ए तेवीस पी दहा शहाऐंशीला ट्रकची धडक बसून कारचे मोठे नुकसान झाले आहे. जखमींवर चिकोडी येथील खाजगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून त्यांना बेळगावला अधिक उपचारासाठी हलवण्यात आलं. जखमी रजनीकांत आनंद निंबाळकर राहणार राजीवनगर चिकोडी यांनी याबाबत चिकोडी रहदारी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चिकोडी रहदारी पोलीस ठाण्यात याची नोंद झाली आहे. अपघातानंतर या ठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.